गरिबांना घर आणि तरुणांचा, तालुक्यातील जनतेचा इन्शुरन्स ह्या दोन तुमच्या संकल्पना होत्या. खूप चर्चा होते त्याची, नेमकं त्याचं काय झालं?
बघा, आता रक्षाबंधन येतंय, आमचे फॉर्म रेडी आहे. माझ्या ऑफिसला तुम्ही आता आले ना, ते 2 लाख फॉर्म आता आहेत, माझे वाट पाहतात सगळेजण. आता मी मीडिया पुढच्या वेळेला जेव्हा मी सगळ्या लोकांना बोलवेल, अख्ख्या संपूर्ण मीडियाला, त्यावेळेला त्याचं ओपनिंग होणार आहे. आणि रक्षाबंधनच्या दिवशी प्रत्येक गावागावामध्ये हे 18 ते 40 वर्षाचे तरुण आणि तरुणी आणि 18 ते 65 वयाच्या सगळ्या महिला ज्या रहिवासी आहेत तालुक्यातल्या, त्या सगळ्यांचा फॉर्म भरला जाईल.
तालुक्यातल्या,
म्हणजे तो एक विषय संपून जाईल. तो एक विषय यावेळेस मागला आला का थोड्या थोड्या दिवसामध्ये तुम्हाला लक्षात येईल की आपण जी बघा ही गोष्ट जी आहे, इन्शुरन्सची गोष्ट ही लवकरची आहे, परंतु घरकुलाची गोष्ट ही त्याच्यानंतरची आहे. म्हणजे 5 वर्षाचा तो टाइम बॉन्ड माझ्याकडे आहे, वेळ आहे माझ्याकडे, तर मला जागा घ्यायची अजून. आणि तिसरी गोष्ट आता आहे शाळेची, की जे मला भारतातलं पहिलं युनिट तयार करतोय आपण. भारतातलं पहिलं युनिट जुन्नरमध्ये होणं म्हणजे पुन्हा एकदा जुन्नर जगाच्या पाठीवर येणं आहे. म्हणजे अमेरिकेतला माणूस, इस्रोतला माणूस जर त्याने क्लिक केलं तर उद्या त्याला जुन्नर कळलं पाहिजे. जसं आता आपल्याकडे ही महाकाय दुर्बीण आहे GMRT, याच्यामुळे आपण जगामध्ये जुन्नर तालुक्याचा कोकण प्रसिद्ध झाला, आपण प्रसिद्ध झालो.
हिस्ट्रीपासून सायन्स पर्यंत जुन्नर,
हिस्ट्रीपासून तर सायन्सपर्यंत जुन्नर, शिवरायांपासून तर विज्ञानापर्यंत जुन्नर, अशा पद्धतीची ओळख आपल्याला जुन्नरची करायची आहे आणि ते निश्चितपणे आपण साकारू. आणि मी दिलेला शब्द, ते म्हणतात ना एक डायलॉग, एक बार अगर मैंने कमिटमेंट की हाँ, तो मैं अपने खुद की भी नहीं सुनता.
कमिटमेंट कर दी.
एकदा मी बोललोय घरकुल मोफत करणार करणार, एकदा मी बोललोय लोकांचे विमा मोफत करणार करणार. आणि तिसरी गोष्ट आता मी बोललो की शाळा आंतरराज्य भारतातली पहिले आपण करणार करणार, केल्याशिवाय गत्यंतर नाही, कारण याच्यामध्येच भारताचं भविष्य आहे. कदाचित माझी इस्टेट राहणार नाही. बघा, काही लोकांच्या दरवर्षी इस्टेटी वाढतात. म्हणजे मी तर पाहिले की काही लोकांच्या 30-32 गावांमध्ये इस्टेट झाल्या, जमिनी झाल्यात. मला कदाचित करता येणार नाही. आहे त्या इस्टेटीमध्ये कदाचित वाढ वाढल्याच्या इस्टेटीमध्ये सुद्धा घट होईल माझ्या, पण व्यसनासाठी नाही, माझ्या भारताच्या भविष्यासाठी आणि माझ्या तालुक्याच्या अस्तित्वासाठी. आमचं अस्तित्व संपलं तरी चालेल, पण जुन्नरच्या शिवभूमीचं आणि भारताचं अस्तित्व माझ्यासारखा माणूस कमी होऊन देणार नाही. आपण निवडणुकीमध्ये सुद्धा पाहिलंय, ना पैसा वापरला, ना मद्यपान करायला कोणाला संधी दिली, ना जेवणावळ दिली, काही केलं नाही, परंतु सर्वसामान्यांचा आशीर्वाद मात्र तेवढ्या विश्वासाने घेतला. त्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही. कालही खंबीर होतो, गंभीर होतो, आजही खंबीर आहे, विषयासाठी गंभीर आहे आणि आयुष्य मात्र या मातेन माणसांसाठी आहे, ते सदैव राहील एवढंच सांगतो. जय शिवराय.
धन्यवाद.